नमस्कार सर्वांना, Prinaya cornerमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यामध्ये काय चुका करू नये ते पाहणार आहोत. श्रावण महिना हा भगवान शिवचा सर्वात प्रिय असा महिना आहे. या महिन्यामध्ये काय चुका केल्यामुळे आपल्याला पूर्ण पूजेचे फळ प्राप्त होत नाही, तर त्या चुका कोणत्या आहेत आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जे शास्त्रामध्ये लिहिलेले आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 1. महादेवाला कधीही केतकीचे फुलं अर्पण करू नये, कारण की महादेवाने केतकीच्या फुलाला श्राप दिला होता. जर कोणी केतकीचं फूल महादेवावर अर्पण करेल त्याला ब्रह्महत्येचे पाप लागेल. 2. महादेवावर कधीही तुटलेली तांदूळ अर्पण करू नका, कारण की महादेवांना कधीही तांदूळ म्हणजेच अक्षदा अर्पण करायची असेल तर ती अखंड अर्पण करावी. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. 3. महादेवाला बेलपत्र अर्पण करताना तुटलेले किंवा 2 दल असलेले अजिबात अर्पण करू नका. बेलपत्र हे 3 दल असलेले अर्पण करा. बेलपत्र हे पूर्ण त्रिदलाचेच असलेले पाहिजे. असे म्हणतात की बेलपत्रामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा सहवास असतो, त्यामुळे तुम्ही पूर्ण बेलपत्र अर्पण करावे. तुटलेले किंवा खराब झालेले बेलपत्र चुकूनही अर्पण करू नका. 4. महादेवाला नारळ अर्पण करताना कधीही फोडून अर्पण करू नये. महादेवाला अखंड नारळ अर्पण करण्याची प्रथा शास्त्रात सांगितलेली आहे. 5. शिवलिंगावर दूध अर्पण करताना तांब्याचा कलश कधीही घेऊ नये. त्याऐवजी तुम्ही स्टीलचा किंवा चांदीचा कलश घेऊ शकता, पण तांब्याच्या कलशमध्ये दूध टाकून शिवलिंगावर अभिषेक करणे शास्त्रामध्ये वर्जित आहे. 6. शिवलिंगाला वस्त्रमाळ अर्पण करताना त्यावर हळदी कुंकाचे ठसे लावू नये. जर तुम्हाला वस्त्रमाळ अर्पण करायची असल्यास पूर्ण कापसाची वस्त्रमाळ तयार करावी, त्याला हळदी कुंकाचे बुटे लावू नये. पांढरी वस्त्रमाळ अर्पण करावी. 7. जर तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि तुमच्याजवळ बेलपत्र नसेल तर शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र घेऊन परत तेच धुवून तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकता, कारण की बेलपत्रे हे शिळे होत नाही. 8. जर तुमच्याकडे कोणतेही पूजेचे साहित्य नसेल, काहीही नसेल, तरी पण तुम्ही मंदिरात जाऊन 3 वेळा टाळी वाजवली तरी पण महादेव प्रसन्न होतात. 9. महादेवाच्या पूजेसाठी जर तुमच्याकडे साहित्य नसेल तर तुम्ही एक लोटा जल घेऊन जरी महादेवाला अर्पण केले तरी पण महादेव प्रसन्न होतात, म्हणून तर त्यांना भोले बाबा असे म्हणतात. 10. शिवलिंगावर कधीही तुळस अर्पण करू नका, कारण की शिवलिंगावर तुळस अर्पण करणे शास्त्रामध्ये वर्जित आहे.
11. महादेवाच्या शिवलिंगावर कधीही कुंकू लावू नये, त्याऐवजी तुम्ही चंदनाचा टिळा लावू शकता. 12. शिवलिंगावर कधीही शंखाने जल अर्पण करू नका, कारण की महादेवाने शंखाचूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. 13. शिवलिंगावर कधीही नारळ पाणी अर्पण करू नये, त्याऐवजी तुम्ही ऊसाचा रस अर्पण करू शकता. असे बरेचसे नियम आपल्या ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. या चुका खूप लोकांकडून घडतात, त्यामुळे त्यांची पूजाही सफल होत नाही. असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहितीपूर्वक व्हिडिओ माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर चॅनलला एक लाईक नक्की करा.